सकाळी सकाळी नाश्त्याला तुम्हाला जर काय हेल्दी बनवायचं असेल तर ह्या पद्धतीने shevyancha upma तुम्ही नक्कीच करून पहा. खूप साऱ्या भाज्या घालून कमी तेलात हा सुपर हेल्दी नाश्ता आपण काही वेळातच तयार करू शकतो. तर हा उपमा आहे तो मोकळा अगदी सुटसुटीत होण्यासाठी काय करायचं, ह्याच्यामध्ये कोणत्या भाज्या घालायच्या किंवा ह्याच्यामध्ये मसाले कोणते घालायचे, अगदी छोट्या छोट्या टिप्स सहित मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. घेतलेल्या शेवयांपासून अगदी 2-3 जणांसाठी पोटभरीचा नाश्ता आपण तयार करतोय. तर ह्या शेवया आहेत त्या अगदी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी तुम्हाला सहज उपलब्ध होतील. दोन प्रकारच्या ह्या शेवया तुम्हाला मार्केटमध्ये मिळतील. एक थोड्याशा लालसर असतात, त्या रोस्ट केलेल्या असतात आणि ह्या सफेद शेवयांचा आपण इथं वापर केलेला आहे. आता ह्या सफेद शेवया आहेत त्या थोड्याशा आपण भाजून घेऊया. म्हणजे कढईमध्ये अगदी हलकंसं मी इथं तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलावरती अगदी थोडासा रंग बदलेपर्यंत आपण ह्या शेवया आहेत त्या भाजून घेऊया. बऱ्याच वेळेला shevyancha upma तयार करताना सुरुवातीला आपण शेवया ह्या शिजवून घेतो, पण आज आपण असं न करता ह्या सुरुवातीलाच आपण तेलावरती हा शेवया आपण भाजून घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे उपमा आहे तो अजिबात चिकट होत नाही, अगदी मोकळा सुटसुटीत होतो. तर ह्या शेवया आपण अशाच मसाल्यामध्ये घालणार आहोत आणि डायरेक्ट आपण ह्याचा उपमा तयार करणार आहे. तर हे पहा, अगदी थोड्या वेळातच ह्याला रंग मस्त असा गुलाबी आलेला आहे. अगदी हलकासा रंग बदलला की ह्या शेवया आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. तर शेवया भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी काही वेळातच ह्या भाजल्या जातात. त्याच्यामुळे एकसारख्या हलवत आपल्याला ह्या रंग बदलेपर्यंत हलवून घ्यायच्या आहेत. आता त्याच कढईमध्ये एक पळीभर मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की ह्याच्यामध्ये एक चमचाभर मी इथं मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की कढीपत्त्याची पानं आपल्याला इथं टाकून घ्यायचे आहेत आणि चवीप्रमाणे आपल्याला इथं तिखट घालायचे. 2 हिरव्या मिरच्या इथे मी कट करून घातलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं मिरच्यांचं प्रमाण ठेवा. लहान मुलं असतील तर मिरच्या आहेत त्या बेताने घाला. त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा कांदा अगदी बारीक चॉप करून मी इथं घेतलेला आहे. आता कांदा आहे तो गुलाबी रंग येईपर्यंत किंवा लालसर होईपर्यंत अजिबात आपल्याला इथं भाजून घ्यायचा नाहीये. फक्त कांदा ट्रान्सपरंट झाला की आपल्याला दुसरे मसाले इथं घालून घ्यायचे आहेत. तर मी इथं थोडेसे काजू घातलेले आहेत. काजूऐवजी तुम्ही इथं शेंगदाणे घातले तरीही चालतील. तर हे पहा, थोडंसं कांद्यावरती आपण काजू आहे ते हलवून घेऊया. कांदा पण हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये इतर ज्या भाज्या आहेत त्या आता आपण घालून घेऊया. तर एक मीडियम साईजचं टोमॅटो बारीक चॉप करून मी इथं घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. जास्त परतायची गरज नाही, अगदी काही वेळातच दुसऱ्या भाज्या आपण इथं घालून घेणार आहोत. तर भाज्या तुम्ही अगदी कोणत्याही इथं घालू शकता, ज्या तुमच्या घरामध्ये अवेलेबल असतील त्या भाज्या इथं तुम्ही घालून घ्या. हीच भाजी हवी आहे किंवा तीच भाजी हवी आहे असं काहीच नाही. उपम्यामध्ये तुम्ही कोणतीही भाजी घाला, उपमा अगदी छान असा टेस्टी तयार होईल. तर अगदी छोटीशी वाटी भरून बारीक गाजर मी इथं कट करून घेतलेलं आहे. त्याच वाटीनं पिवळी शिमला मिरची, लाल शिमला मिरची मी इथं घेतलेली आहे. त्याच वाटीने फ्रोझन वाटाणा मी इथं घेतलेला आहे. फ्रोझन वाटाण्याऐवजी तुम्ही अगदी फ्रेश वाटाण्याचा वापर इथं केला तरीही चालेल. एक चमचाभर इथं आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ टाकल्यानंतर 1 ते 2 मिनिटांसाठी ह्या भाज्या आहेत त्या आपण आता परतून घेऊया.
आता घेतलेल्या भाज्यांमधून तुमच्याकडे जर कोणती ह्याच्यामधली नसेल तर ती तुम्ही नाही घेतली तरीही चालेल, किंवा ह्याच्यामध्ये जर तुम्हाला कोणती ॲड करायची असेल तर ती पण तुम्ही करू शकता. म्हणजे इथं तुम्ही बीन्स घेतली तरीही चालेल, किंवा मक्याचे दाणे किंवा पनीर किंवा हिरवी शिमला मिरची ह्या भाज्या तुम्ही इथं वापरल्या तरीही चालेल. तर हे पहा, अगदी 1 ते 2 मिनिटासाठी आपण ह्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित अशा हलवून घेऊया. आता या भाज्यांना हलकाशी आपण वाफ देणार आहोत, तर थोड्या वेळासाठी आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. म्हणजे हे वाटाणे आहेत, शिमला मिरची, त्या बऱ्यापैकी असं शिजलं जाईल. अगदी काही वेळातच आपल्याला ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे. भाज्या जास्तीच्या आपण शिजवून घ्यायच्या नाहीत. तर हे पहा, मस्त रंग आलेला आहे. अगदी 1 ते 1.5 मिनटं ह्याच्यावरती मी झाकण ठेवलं आणि हे व्यवस्थित असं ह्याला वाफ आणून दिली. आता हे थोडंसं हलवून घेतल्यानंतर आपण इतर मसाले आहेत ते आपण आता इथं टाकून घेऊया. तर सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेला आहे जिरा पावडर, त्याचबरोबर एक छोटा चमचा हळदीचा मी इथं वापरलेला आहे. त्याच्यानंतर लाल तिखट घेतलेला आहे 1 चमचाभर. आता या शेवया आहेत त्या थोड्याशा मला तिखट पाहिजेत, त्याच्यामुळे मी इथं लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला लाल तिखट नाही तुम्ही घेतलं तरीही चालेल, कारण आपण हिरवी मिरची इथं वापरलेली आहे. त्याचबरोबर मी इथं 1 चमचाभर मॅगी मसाला वापरलेला आहे. हा मॅगी मसाला मी इथं यूज केलेला आहे. तुम्हाला नसेल घ्यायचा तर तुम्ही इथं 1 चमचाभर जिरा पावडर, धणा पावडर, जे आपले बेसिक मसाले असतात ते इथे तुम्ही घालून घ्या. आणि जर मॅगी मसाला तुम्हाला वापरायचा असेल तर तोही तुम्ही इथं घालू शकता. मस्त टेस्टी हा उपमा आहे तो तयार होतो. तर हे पहा, 1 ते 2 मिनिटासाठी आपण हे मसाले व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत. आता हे परतून झाल्यानंतर ज्या शेवया आपण भाजून ठेवल्या होत्या त्या शेवया आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि अगदी थोड्या वेळासाठी हे आपण व्यवस्थित अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या भाज्यांमध्ये ह्या शेवया आहेत त्या परतून घेऊया. तर काही वेळातच हा उपमा तयार होतो. झटपट होणारी ही Recipe आहे आणि तेवढीच हेल्दी पण आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण खूप साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत आणि लहान मुलं बऱ्याच वेळेला भाज्या खायला नको म्हणतात. तर ह्या पद्धतीनं shevyancha upma तुम्ही तयार करा, खूप साऱ्या भाज्या घाला आणि हेल्दी नाश्ता तुम्ही तयार करा. तर 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित आपण हे हलवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी घालताना व्यवस्थित आपल्याला घालायचं आहे, कारण बऱ्याच वेळेला पाणी थोडंसं जरी जास्त झालं तर ह्या शेवया आहेत त्या चिकट होतात. तर मी इथे 1.5 कप एवढं पाणी घातलेलं आहे. कपाचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हे चमच्यानं हलवून पण दाखवते. तर शेवया हलक्याशा बुडतील एवढंच पाणी इथं आपल्याला वापरायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या एवढंच पाणी तुम्हाला इथं वापरायचं आहे. शेवया पूर्ण बुडतील एवढं पाणी अजिबात घालायचं नाहीये, फक्त शेवया भिजतील एवढंच पाणी आपल्याला इथं घालायचं आहे. तर जास्तीचं पण पाणी झालं तरी, थोडं जरी जास्त पाणी झालं तरी ह्या शेवया चिकट तयार होतात. तर हे पहा, एवढं पाणी तुम्हाला हे इथं घालायचं आहे. तर थोडंसं हलवल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून परत एकदा ह्या शेवया आपल्याला हलवून घ्यायच्या आहेत. आणि असं करत जर तुम्हाला ह्या शेवया कच्च्या वाटतील तर थोडं थोड्या वेळाने हलवत राहा आणि व्यवस्थित ह्या शेवया आहेत त्या शिजवून घ्या.
अगदी 4-5 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता शेवया छान अशा आपल्या शिजलेल्या आहेत. आता ह्या ज्या वेळेला गरम असतात त्यावेळेला ह्या थोड्याशा चिकट असतात, पण जशा जशा थंड व्हायला लागतात तशा तशा ह्या शेवया अगदी मोकळ्या सुटसुटीत होतात. तर हे पहा, मस्त शेवया आपल्या झालेल्या आहेत. आता ह्या शेवयांमध्ये पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित घातलं की मस्त मोकळ्या सुटसुटीत तयार होतात. तर थोडीशी मी इथं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. परत एकदा हलवून घेते, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा मस्त नाश्ता, अगदी हेल्दी नाश्ता तुम्ही काही वेळातच तयार करू शकता. आणि मस्त मुलांच्या टिफिनसाठी असो किंवा तुम्हाला जर कधी जेवण बनवायचा कंटाळा आला तर ह्या पद्धतीनं हा उपमा तुम्ही तयार करू शकता. छान टेस्टी तयार होतो. खूप साऱ्या भाज्या घालून हा उपमा तुम्ही हेल्दी नाश्ता तुम्ही काही वेळातच तयार करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एका नवीन रेसिपीबरोबर. तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. Recipe आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर पण शेअर करा आणि ह्या पद्धतीनं एकदा ही उपम्याची Recipe तुम्ही नक्कीच तयार करा. अगदी छान अशी तयार होते. चला तर मग तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.